बातमी आता नागपुरातून आहे. रेल्वे रुळावर बस अडकल्याची घटना घडली होती, मात्र सुदैवाने यातले चाळीस विद्यार्थी थोडक्यात बचावले. Nagpur छिंदवाडा रेल्वे मार्गावरच्या खापरखेडा रेल्वे क्रॉसिंगवर ही घटना घडली. एक स्कूल बस चाळीस विद्यार्थ्यांना घेऊन जात असताना अचानक रेल्वे फाटक बंद झालं. विद्यार्थ्यांनी आरडाओरडा केल्यानं रेल्वे इंजिन चालकानं समय सूचकता दाखवल्यानं वेळीच रेल्वे थांबली आणि विद्यार्थी बचावले. गुरुवारी दुपारी चाळीस मुलं घेऊन खापरखेड्याच्या दिशेने ही बस जात होती. रेल्वे क्रॉसिंग ओलांडत असताना अचानक फाटक बंद झालं, त्यामुळे बस रुळावरच अडकली. बस सोबतच एक कारही अडकली. याचवेळी छिंदवाडा Nagpur रेल्वे वेगात येत होती. ते बघून सर्व घाबरले. सगळ्यांनी बचावासाठी आरडाओरडा सुरू केला. एका सुज्ञ नागरिकानं प्रसंगावधान दाखवत लाल रंगाचं कठडं रेल्वे रुळावर ठेवलं आणि ते रेल्वे चालकाला दिसलं. त्यानं तातडीनं ब्रेक दाबले आणि गाडी थांबली. यानंतर कर्मचाऱ्यांनी एका बाजूनं फाटक उघडलं आणि रुळावर अडकलेली स्कूल बस आणि कार बाहेर निघाली. अशा पद्धतीनं रेल्वे रुळावर बस अडकली होती आणि यातले चाळीस विद्यार्थी थोडक्यात बचावल्याचं पाहायला मिळालं.
Zee twenty-four Taas.